स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे गणपती विसर्जन. गणेश विसर्जन असल्यामुळे या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात. विधिवत तुम्हाला पूजाविधी करून विसर्जन करणार आहात. तर एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, या दिवशीसाठी एक उपाय खूप महत्त्वाचा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा त्यांना सांगतो की माझ्या आयुष्यात ज्या ज्या काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, त्या बाप्पा तू दूर कर आणि तू त्या तुझ्याबरोबर घेऊन जा आणि मला चांगल्यारीत्या तुझा आशीर्वाद मिळू दे आणि माझ्या आयुष्यात मला जेवढी मेहनत करायची त्यासाठी शक्ती दे आणि आयुष्यात मी माझ्या घरच्यांना, माझ्या सगळ्यांना आनंदी ठेवू शकेल एवढी मला शक्ती दे. यासाठी आपल्याला काय लागतं तर बळ लागतं आणि त्या बळासाठी तुमच्या मागे ज्या काही प्रॉब्लेम्स असतील त्या तुम्हाला संपवून टाकायच्या. म्हणजे गणपती बाप्पाबरोबर आपल्या त्या विचारांना, आपल्या त्या प्रॉब्लेम्सचं सुद्धा आपल्याला विसर्जन करायचं आहे. मग त्यामुळे गणपती बाप्पा त्यांच्याबरोबर तुमचे सगळे प्रॉब्लेम्स घेऊन जातील आणि तुमच्यासाठी चांगल्या अशा ऑपॉर्च्युनिटीज, चांगल्या अशा गोष्टी ठेवून जातील. त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला एक अखंड नारळ घ्यायचा आहे. अखंड म्हणजे जो सोललेला नसेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला करदोडा किंवा लाल मोली असते किंवा लाल रंगाचा दोरा असतो बघा, तो तुम्हाला सात वेळा गुंडाळायचा आहे. ठीक आहे, त्या नारळावर तो तुम्हाला सात वेळा गुंडाळायचा आहे. गुंडाळताना तुम्हाला गणपती बाप्पासमोर उभं राहून तो नारळ घ्यायचा आहे आणि तेव्हा तेव्हा सात वेळा त्यावर गुंडाळताना तुमचे ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत ज्यातनं तुम्हाला बाहेर निघायचं आहे आणि तुमच्या आयुष्यात ज्याची तुम्हाला प्रगती हवी आहे अशा गोष्टी तुम्हाला ते गुंडाळताना बोलायचं आहे आणि सात वेळा गुंडाळून बाप्पासमोर ते अर्पण करायचं आहे आणि बाप्पाला सांगायचं आहे की माझ्या या या प्रॉब्लेम्सला तू घेऊन जा आणि मला बळ, शक्ती आणि चांगल्यारीत्या काम करण्याचं काम करण्याची ताकद दे आणि मी माझ्या परिवाराला, माझ्या घरच्यांना सुखी सुखात समाधानात ठेवू शकू. अशा पद्धतीने गणपती विसर्जन करताना तुम्हाला ते नारळसुद्धा त्याबरोबर वाहून द्यायचं आहे. एवढीच विधी करायची आहे आणि यानंतर तुम्ही स्वतः बता बघाल की तुमच्या आयुष्यात भरपूर असे बदल झालेले असतील आणि तुम्हाला सुद्धा सकारात्मक गोष्टी ह्या आयुष्यात दिसायला लागतील, ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट होतील आणि आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.